जाणून फोन करतो. नाही हो नाही ना काय तू पाय नंबरच्या जागे घरी घेऊन जा. पाहिलं गेलं समजा साक्षीला.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर आता झालेली आहे सकाळी सकाळी सुरुवात आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेटच येत आहे का दोन तीन दिवसाच्या आधीचा व्हिडिओ आहे, जेव्हा सकाळी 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 आमच्याकडे पाऊस सुरू होता. खूप असं पावसाचं वातावरण होतं आणि सकाळी चार वाजतापासूनच पाऊस येऊन गेलेला होता. आता मी हा व्हिडिओ जो घेतला आहे पावसाचा तो सात वाजताचा होता. आणि चला तर आता आपले बरेचसे कामं झालेले आहे. मग मी घर आवरायला घेतलं. आता नुकतीच दिवाळी झाली आणि दिवाळी आपण साफसफाई केली, पण परत कसं आहे आपण वरच्यावर हात फिरवून घेतला म्हणजे ना थोडं घर क्लीन राहते. तर माझे जे कामं रोजचे आहे ते बरेच सकाळचे आटोपलेले होते आणि मस्त फ्रेश मूडमध्ये मी आज घराची परत थोडीफार जी वरची क्लिनिंग, वरच्या वर जे क्लिनिंग असते ती करायला घेतलेली आहे, तर ते मी करते. आणि मस्तपैकी चला आता बेड आपल्या बेडवरची बेडशीट वगैरे हातरून घेतली, सोफ्याच्या सोफा कवर वगैरे नीट करून घेतल्या. आणि ज्या घरामध्ये मुलं असतात ना त्या घरामध्ये अजिबात बेडशीट व्यवस्थित राहत नाही, सोफ्याच्या कवर व्यवस्थित राहत नाही, मग त्या आपल्याला वरचेवर नीट कराव्या लागतात. आणि हे कामं सकाळी सकाळी आवरून घेतले म्हणजे ना थोडं बरं होते, कारण मग दुपार आपल्याला नंतर दुपारी वेळ सापडत नाही ह्या सर्व गोष्टी करायला. तर मग मस्तपैकी मी आता छानपैकी आवरून घेते. आणि आता आपण दिवाळीला ज्या माळा वगैरे लावल्या होत्या तर त्या आपण आता काढून घेते, मस्त व्यवस्थित क्लीन करून ठेवून देते. कारण आता दिवाळीच्या वेळेस आपल्याला असं नेहमी आपल्याला डेकोरेशन करायला सामान लागते, ते आपण काढून घेतलं आणि व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवलं म्हणजे ते आपल्याला परत कधी कामी येते. तर मग मी सर्व आवरून घ्यायला सुरुवात केली. तर आता बघा मुलं पण झोपेतून उठलेले होते, मुलांच्या पण बेडवरचं ब्लँकेट चादर वगैरे आवरायची होती. तर आता इथं केदार बसलेला आहे, केदारचं सुरू आहे आपलं सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे केल्यानंतर एनर्जी ड्रिंक घेणं. तर केदार एनर्जी ड्रिंक घेत आहे, मी माझा आवराआवर करत आहे. सर्वजण आपला आता कोणी आंघोळ कोणी काही असं चालू आहे प्रत्येकाचं. तर बघा मस्तपैकी समोरचा हॉल झाला आहे इथं आवरून. समोरच्या हॉलमध्ये बेडशीट वगैरे व्यवस्थित करून घेतली, सोफा कवर वगैरे पिलो कवर छान व्यवस्थित. आणि त्यानंतर मधातली बेडरूम आवरून घेते आणि जिथल्या वस्तू तिथे ठेवते, कारण आता सकाळी आवरून जर आपण जिथल्या वस्तू तिथे ठेवल्या ना मग सगळं घर व्यवस्थित राहते दिवसभर, नाहीतर मग ते जसंच्या तसं ठेवलं की मग ते दिवसभरच विस्कटलेलं राहते घरामधलं. तर हा बेड थोडा मोठा आहे आणि मोठ्या बेडवरची बेडशीट आवरायला खूप कठीण जाते.
तर मग मी आता पहिले सगळं एक कोपरा व्यवस्थित करून घेतला बेडशीटचा, तिथे उशी ठेवली आणि त्या उशीच्या भाराने मग व्यवस्थित चादर बेडशीट राहते, तर ती अशा प्रकारे मस्तपैकी चारी बाजूने आवरून घेतली. बघा आता बेड आवरल्यानंतर किती छान दिसत आहे आणि अशी आपली बेडरूम मस्तपैकी आवरून तयार आहे. सर्व व्यवस्थित आवरून घेतला, बेड बेड वगैरे आवरला म्हणजे ना घर छान व्यवस्थित क्लीन दिसते. आणि बेडवरच सर्वात जास्त पसारा राहतो, कारण येऊन जाऊन आपण तिथेच बसतो, सर्वजण तिथेच येऊन बसतात, मुलं वगैरे. तर हा बघा आता आपला हॉल पण मस्त आवरून रेडी झालेला आहे. आज मस्त म्हटलं चला सकाळी सकाळी हॉलमधली वगैरे क्लिनिंगच दाखवा तुम्हाला. तर खूप दिवस झाले तशी मी क्लिनिंग वगैरे दाखवली नव्हती. आणि त्यानंतर इथं माझ्याकडे खारमुरे आणलेले होते खाण्यासाठी. आम्ही अधीमधी भूक जर लागली ना सर्वजण खारमुरे छानपैकी आवडीने खातो, पण हे खारमुरे तसेच राहिलेले होते दिवाळीच्या गडबडीमध्ये टिफ डब्यामध्ये तसेच भरून राहिले. तर मग मी त्याला थोडासा कुयट वास येत होता, मग मी ते सर्व खारमुरे छानपैकी साफ केले आणि त्याची आज बनवणार आहे मस्तपैकी चटणी. तर बघा आता तिकडचं आवरलं हॉल आणि बेडरूममधलं, किचनमध्ये आले. तर किचनमध्ये इथं आता केदारला जवळजवळ नऊ वाजले होते, केदारला लागली होती भूक. त्याचा नऊ वाजता नाश्त्याचा टायमिंग असतोच नेहमी. मग त्याला बोलली की मी तू आज नाश्ता हाताने बनव म्हणून. तसा तर तो नेहमीच आपला नाश्ता स्वतःच्या हाताने बनवून घेतो, तर मी पण त्याला तशी नेहमी बनवून ठेवते, पण कधी कधी मुलांना पण ह्या गोष्टीची सवय पाहिजे, मुलांना पण ह्या स गोष्टींची सवय पाहिजे असते. म्हणून मग मी तसं त्याला छोट्या खोट छोटा मोठा जो नाश्ता असतो ना तो त्याच्या हाताने त्याला मी बनवायला लावत असते. तर आज तो नाश्त्यामध्ये ओट्स बनवणार होता. तर ओट्स अगदी बनवायला सोपे असतात, त्यामुळे काही पण वेळ लागत नाही. तर तर मुलं बनवून घेतात आणि आपण घरी नसताना पण त्यांचं कुठलंही काम अडवू नये म्हणून ह्या सवयी मुलांना लावणे खूप आवश्यक आहे. कसं आहे, आपण कामानिमित्त नेहमीच बाहेर राहतो, मग भूक लागली किंवा जेवायला घरात काही नसलं तर मग त्यांनी खावं करून, म्हणून ह्या सवयी त्यांना लावायच्या असते. आणि हलकं फुलकं तर असा आपला ओट्सचा नाश्ता आज केदार बनवत आहे. म्हटलं चला त्याचा पण नाश्ता बनवताना थोडं शूट घ्या. आणि मध्ये मध्ये तो मला विचारतही होता काही वस्तू त्याला जे लागत होत्या त्या. तर बघा आता मी किचनमधलं आवरायला घेतलेलं आहे. किचनमध्ये पण भांडे वगैरे लावायचे होते व्यवस्थित. दिवाळीच्या याच्यामध्ये बरंच सामान इकडे तिकडे विस्कटलेलं होतं गडबडीमध्ये, ते परत आता मी जिथलं तिथं लावून घेते आणि किचन मस्तपैकी छान आवरून घेते. एकदा किचन आवरलं म्हणजे काय होते की आपल्याला कामं पण सुचतात आणि छान असे कामं केल्यासारखं पण वाटते. का पसारा नसला म्हणजे कामं केल्यासारखं वाटते, नाही तर अजिबात कामं केल्यासारखं वाटत नाही जेव्हा घरामध्ये खूप पसारा असतो ना तेव्हा. तर गावाला गेलो, दिवाळी होती, अशा बऱ्याच गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये पसारा झालेला आहे. तर मी ते पण आवरते आणि स्वयंपाकही बनवायला घेतला आहे हातोहात. आज बनवणार आहे जेवणामध्ये डाळ भाजी. तर हे बघा, इथं मस्तपैकी आपली देवपूजा वगैरे झालेली होती आणि थोडंसं मी शूट घेत आहे केदारचा ओट्स बनवताना. त्यानंतर डाळ भाजी करायची होती म्हणून मी आता पालक वगैरे चिरायला घेतली, कट करायला घेतली. आणि ही पालक मस्तपैकी गाव काल गावाला गेली होती शेतामध्ये, तर शेतातून आल्यानंतर आम्ही गावात गेलो. तर काल होता बुधवारचा व्हिडिओ, हा गुरुवारचा व्हिडिओ जसा येत आहे तुम्हाला. आणि बुधवार असल्यामुळे गावामध्ये आम्ही बुधवारी बाजार करत असतो. म्हटलं चला गावातली मेथीची भाजी, पालकाची भाजी, थोड्याफार वस्तू घ्यावं म्हटलं. त्याला खूप चव चांगली टेस्ट असते गावाकडच्या भाजीपाल्याला. आणि आपल्या सिटीमध्ये काय होतं आहे की भरपूर असा पाणी मारू मारू भाजीपाल्याची चव जी आहे ना ती कमी होते. एकदम असं आपल्याला पूर्ण ते फील येत नाही की आपण मेथीची भाजीच खाता हो बा नक्की म्हणून. तर मग मी गावामधला जास्त मी गेली तर आवर्जून भाजी हिरवा भाजीपाला आणायचा प्रयत्न करत असते गावामध्ये. तर मग मी पालक घेतली होती, मेथीची भाजी, असं थोडंफार बरंचसं भाजीपाला आणला होता. तर म्हटलं आज चला छानपैकी मस्त डाळ भाजी करूया, कारण आज गुरुवारही होता, मग मी दुपारी उपवास सोडत असते. तर मग मी आज डाळ भाजी बनवायला घेतली आणि इथं आता कुकरला लावून देते डाळ भाजी. तर असे चालू आहे आपले कामं मस्तपैकी. सकाळचे नाश्ता, जेवण, सकाळची कामं, धावपळ हे नेहमीचंच आहे आपलं प्रत्येकीचं. तर तर इथं आता शेंगदाण्याची चटणी माझी बनवून झालेली होती. तर मग तीच कढई होती, त्याच कढईमध्ये ज्या शेंगदाणे वगैरे भाजले ना मी मिरच्या, तर त्याच कढईमध्ये आता डाळभाजी बनवायला घेते. आणि मस्तपैकी आता डाळभाजी बनवते, पोळ्या, भात, आपला जो सकाळचा स्वयंपाक आहे तो बनवायला घेतलेला आहे. इथं छान गरमागरम असे मस्त पोळ्या वगैरे करून घेते. तर बघा आता सकाळी सकाळचं वातावरण खूप मस्त असं प्रसन्न असते आणि सकाळीच कामं करण्याचा हरीक पण येतो आणि आनंदही वाटतो. म्हणजे कामं कोणती करायचे, काय करायचे आणि आनंदाने कामं केले पाहिजे असं मला तर वाटते बा. कारण आनंदाने केलेलं काम हे व्यवस्थित होते, छान होते आणि ते आपल्या मनाला पण असं प्रसन्न वाटते. म्हणून मा माझ्या कसं आहे की मी प्रत्येक कामामध्ये असं म्हणजे आनंद शोधत असते. आता प्रत्येकाची आपापले विचार असतात, तर माझे विचार तर असेच आहे. चला तर मस्त या गरमागरम आपल्याकडे डाळ भाजी, पोळ्या, भात जेवण करायला. आपलं आपलं स्वयंपाक आता रेडी होत आहे गरमागरम. तर बघा आता इथे मी मसाला वगैरे कढईमध्ये टाकून घेतला आणि एकदम साधी सिंपल अशी डाळ भाजी बनवलेली आहे. आणि हे बघा, हे जे बातीचे खेळभांडे दिसत आहे ना, हे काकूंनी दिले होते मला, मी दिवाळीसाठी माहेरी गेली होती तेव्हा. तर काकू असे दरवर्षी भांडे घेतात आणि त्यांच्याकडे हिवरखेडला पद्धतच आहे हे भांडे घेण्याची. मातीचे देव आता लक्ष्मीपूजनामध्ये याचं पूजन केलं जाते. आणि याच्यामध्ये बघा किती बदल झालेला आहे, मोबाईल पण आलेला आहे. आणि त्यानंतर चूल यायची सुरुवातीला इथे, तर चुलीच्या जागी शेगडी, सिलेंडर अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये बदल केलेला आहे. आणि हे बघूनही मला खूप छान वाटलं. आता त्या दिवशी आणले होते त्या दिवसापासून आज हे भांडे मी खोलून बघितले, कारण कारण वेळ मिळत नव्हता म्हणून आज वेळ मिळाला तर म्हटलं चला बघू काय काय आहे. तर हे बघा किती छान कप बशी आणि तवा, जातं, तुळशी वृंदावन, गंगाळ, पाटा, मोबाईल अशा सर्व गोष्टी आहे यामध्ये. माठ पाण्यासाठी खूप छान भांडे आहे. आता हे छोट्या मुली खेळतात. आता आपल्यामध्ये दिशा गौरी तर मोठी झालेली आहे. चला म्हटलं स्वामिनीला पण देऊ आपण हे भांडे. आणि थोडे मला डेकोरेशन, काही दिवस मी त्याचं डेकोरेशन पण करणार आहे आपल्या रेसिपीसाठी. तर चला आता स्वयंपाक झाला आहे मस्तपैकी डाळ भाजी, पोळी, शेंगदाण्याची चटणी आणि मेथी. या सर्वजण जेवण करायला गरम गरम. जवळजवळ आता एक वाजताचा हा व्हिडिओ आहे. तर आता इथेच मी माझे कामं वगैरे आटोपून घेते आणि घरचं जेवण वगैरे झाल्यानंतर बाहेर जायचं आहे. बाहेर आपले बाहेरचे जे कामं आहे. बघा इथं जे सामान आहे हे काढून ठेवलेलं दिसत आहे तुम्हाला. आपल्या स्टाईल्स घासायसाठी आपण जे लिक्विड आणलं होतं त्या लिक्विडमुळे जे भांडे खराब झाले होते ना, तर ते आता मी घासायला काढलेले आहे. म्हटलं चला आता दिवाळीचे सगळे कामं झाले, जाणं येणं झालं, पाहुणे रावणे सर्व आटोपलं आहे. तर आता आपण छानपैकी जे डबे आहे ते मस्त क्लीन करून घेऊ एकदाचे. आणि कसं एकदा क्लीन केलं म्हणजे बरं होते.
आता मस्तपैकी रेडी वगैरे चला तर आता मस्तपैकी रेडी वगैरे झाली आणि रेडी झाल्यानंतर आपण जाणार आहोत बाहेर आज, कारण यांचा फोन झालेला होता, यांचा मोबाईल झाला होता खराब पाऊस आल्यामुळे, पावसामध्ये भिजला होता, शेतात गेले होते.
तर
तर मग त्या मो आपल्याला घ्यायचा आहे नवीन मोबाईल. तर मोबाईलसाठी मी रेडी झाले घ्यायला. आम्ही सर्वांनी आवरून घेतलेला आहे, मी, केदार आणि दिशाचे बाबा. चला तर मग आपण.